जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजची फॉर्मची आपण अपडेट घेणार आहोत आणि सोबतच तुम्हाला यावर्षी महिलांना जबरदस्त संधी असणार आहे पोलीसमध्ये भरती होण्यासाठी, कारण त्यांची फॉर्मची संख्या बघितलं आपण तर ज्या पद्धतीने मागच्या वर्षी फॉर्म येत होते त्यापेक्षा खूप कमी प्रमाणात यावर्षी फॉर्म येताना दिसत आहेत. हा, ही गोष्ट तर सर्वांनाच माहिती आहे की फॉर्म जे आहे ते खरं आकडे आपल्याला पंचवीस तारखेच्या नंतर कळत आहेत, पण जे आज रेशिओ चालू आहे, फॉर्मचा रेशिओ चालू आहे, ज्या पद्धतीने चालू आहे त्या पद्धतीनुसार जर आपण बघायला गेलं तर यावर्षी खरं म्हणजे खरोखर जे मेहनत करणारे मुलं आहेत त्यांना फळ मिळणार आहेत. का याचं रिझन आहे, मागच्या वर्षी जवळपास एवढं सगळं असून सुद्धा मुलांनी दोन दोन तीन तीन ठिकाणी फॉर्म भरले होते. त्यामुळे काय झालं की जे एक एक दोन दोन मार्काने मुलं राहून गेलेत, बरेच मुलं राहून गेलेत. का तर डबल डबल फॉर्म कोणी कोणी दहा दहा फॉर्म मागच्या वर्षी सुद्धा टाकलेलं होतं, पण यावर्षी काय आधार कार्ड लिंक केल्यामुळे ना पर्याय राहिला नाहीये. तुम्ही कुठूनही शॉर्टकट शोधण्याचा प्रयत्न करा, पण तुम्हाला फॉर्म एकच ठिकाणी पडतोय आणि त्यामुळे फॉर्मची संख्या कमी होताना दिसत आहेत आपल्याला. म्हणजे तुम्ही विचार करा, मागच्या वर्षी जर आपण पोलीस भरतीचं एकंदरीत बघितलं तर जवळपास सतरा लाख फॉर्म आले होते आणि या वर्षीचं जे ऍव्हरेज वाटतोय जवळपास आठ ते दहा लाखामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये क्लोज होऊन जाईल अशी गती आपल्याला या वर्षीच्या फॉर्मच्या संख्येवरून दिसते. आता शेवटी बघूयात पुढे चालून काय होतात ते अजून. ओके, तर बघा आजपर्यंत कोणत्या कोणत्या ठिकाणी काय काय फॉर्म आले त्याचा अपडेट घेऊया. बघा, मुंबई शहर आतापर्यंत सदोतीस हजार चारशे सत्याऐंशी फॉर्म आलेले आहेत, म्हणजे आता हळूहळू ते पन्नास हजारचा आकडा सुद्धा लवकरच टप्पा पार करेल, पण सध्या तरी सदोतीस हजार चारशे सत्याऐंशी फॉर्म आहे आणि याच्यामध्ये बदल होणार मित्रांनो, मिनिटा मिनिटाला बदल होऊ शकतो, कारण फॉर्म टाकण्याची संख्या चालूच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण जर पुणे शहर बघितलं तर जवळपास अकरा हजार सहाशे चोपन्न फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा थोडेफार बदल होऊ शकतात, याच्या प्लस सुद्धा काही ठिकाणी फॉर्म गेलेले असणार. ठीक आहे, त्याच्यानंतर मीरा भाईंदरचं जर बघितलं आपण तर या ठिकाणी सुद्धा आठ हजार एकशे बेचाळीस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत, याच्या पुढे सुद्धा फॉर्म गेलेले असतील कदाचित. त्याच्यानंतर आपण जर एसपी जळगावचं बघितलं अठराशे सात फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत, याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर ठाणे शहराचं जर बघितलं आपण तर दोन हजार एकशे सत्त्याण्णव फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत, याच्यामध्ये देखील बदल होऊ शकतो. नाशिक कारागृहाचं जर बघितलं आपण तर या ठिकाणी दहा हजार प्लस दहा हजार एक प्लस फॉर्म या ठिकाणी सुद्धा नाशिक कारागृहाला आतापर्यंत आलेला आहे, याच्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर आपण बघितलं एकंदरीत एसपी अकोला या ठिकाणी सुद्धा एकोणावीसशे वीस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा बदल शंभर टक्के होऊ शकतो. त्याच्यानंतर नागपूर ग्रामीणचं जर या ठिकाणी बघितलं आपण नागपूर ग्रामीण तर या ठिकाणी तीन हजार एकोणतीस टोकन नंबर आलेला आहे, म्हणजे एवढे फॉर्म येतीलच हळूहळू. ठीक आहे, त्याच्यानंतर बघूया आपण नाशिक ग्रामीण मध्ये या ठिकाणी सुद्धा दोन हजार आठशे एकोणचाळीस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. याच्यामध्ये बदल होऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा अपडेट बघूया अजून. तर बघा S R P F Dhule, S R P F Dhule गट क्रमांक सहा या ठिकाणी सुद्धा तीन हजार एकोणपन्नास टोकन नंबर आलेला आहे, म्हणजे आणखी फॉर्म वाढण्याची शक्यता आहे. एस आर पी एफ गट पाच या ठिकाणी सुद्धा पंचवीसशे एकोणऐंशी म्हणजे दोन हजार पाचशे एकोणऐंशी फॉर्म या ठिकाणी टोकन नंबर आलेले आहेत. लक्षात घ्या, टोकन नंबर आहेत. नाहीतर मुंबई कारागृह टॉपला चालू आहे, सोळा हजार दोनशे आतापर्यंत टोकन नंबर मुंबई कारागृहाला आलेला आहे. त्याच्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक एकोणावीस या ठिकाणी सुद्धा दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी फॉर्म फक्त आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी धुळे या ठिकाणी एकशे एक हजार सहाशे चार प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. नाशिक कारागृह अजून नाही आले अपडेट. एस पी जालना या ठिकाणी सुद्धा मुलींचे फॉर्म जर बघितला आपण तीनशे अडुसष्ट अडुसष्ट फक्त मुलींचे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. आणि नवी मुंबई चालक या ठिकाणी नऊ मुलींचे फॉर्म आलेले आहेत. याच्यामध्ये आकड्यामध्ये शंभर टक्के बदल होऊ शकतो. तर आतापर्यंत जे आपण अपडेट घेतले, जेवढे अपडेट आले ते या पद्धतीने आहेत. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्यापर्यंत अजून बाकीचे काय अपडेट येतीलच, जसे अपडेट येईल तसं मी तुम्हाला सांगणारच आहे. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, यावर्षी खरोखर चान्स आहे आणि ग्राउंडची जी काय मेरिट आहे, ग्राउंडची मेरिट आतापर्यंत आपण बघितलं चाळीस प्लस ओपन सगळ्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये चाळीस प्लस ओपनची लागलेली आहे. याच्यात कुठंतरी कमी होऊ शकते यावर्षी मेरिट आणि खास करून जे काही कास्टमध्ये विद्यार्थी आहेत त्यांचा यावर्षी नक्कीच फायदा होऊ शकतो आणि मुलींचा देखील यावर्षी फायदा होऊ शकतो. चला बघूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.